ज्या माणसाचं टेन्शन घेऊन माणूस खचून जातोय तीच माणसं त्या माणसाच्या नावानं अर्धी भाकरी जास्त खाऊन निवांत बसलेले असतात. आणि हे येडं बिचार रडतंय, त्रास करून घेतंय, रगात आटवतंय, माझीच माणसं मला भांडते असं तसं. अरे कुणाला पडलेले तुम्ही, याला तरी कुणाला घंटा फरक पडत नाही. जशास तसं वागायला शिकलं पाहिजे तरच टिकणार आहे, नाहीतर कुठलंच अस्तित्व नाही. आणि जिथं अस्तित्व बनवण्याचा प्रयत्न केला जातोय तिथं हमखास अडचणी संकट भरभरून आहेत. ते देव बी कुठली परीक्षा बघतोय माहीत नाही, पण देवाचं बी जेवढा माणूस परीक्षा देत राहणार तेवढा कणखर होत जाणार आणि यशाचा डंका सुद्धा तेवढ्याच जोरानं वाजणार. खरंच देवाला नावं ठेवण्यापेक्षा देवाचा आभार मानला पाहिजे की देवानं आपल्या आयुष्यात अडचणी संकट दिलीत. धन्य.